धाडसी, कार्यक्षम, उदयोन्मुख नेतृत्व, तितक्याच वात्सल्यप्रिय सौ दिपाली पाटील दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघाच्या प्रबळ दावेदार. शिरोळ तालुक्यातील दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघातील समाजकारणात उदय काकासो पाटील नेहमी असतात. परंतु या मतदारसंघातील निवडणुकीचे यंदाचे आरक्षण सर्वसाधारण महिला आहे. त्यामुळे पाटील यांच्या पत्नी व काँग्रेसचे विचारधारा जपलेल्या राधा उर्फ दीपाली उदय पाटील या महाविकास आघाडीतून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. जनतेतूनही त्या प्रबळ दावेदार आहेत असंच मत चौका चौकात सुरू आहे. त्यामुळे उदय पाटील आता निवडणूक रिंगणात ताकदीनं उतरले. त्या दृष्टीनं त्यांची वाटचाल सुरू असून आपल्या मतदारसंघात अनेकांना दीपावलीच्या शुभेच्छा दिल्यात. नुकतेच युवा नेतृत्व उदय पाटील यांनी सहपत्नीक जिल्ह्याचे नेते आमदार सतेज पाटील तसेच उद्यान पंडित गणपतराव पाटील यांची भेट घेतली आहे. भेटीदरम्यान अनेक चर्चा झाल्याचं समजतंय. तसेच भेटीनंतर मतदारसंघात आपली उठबस तसेच लोकांशी वाढवलेला संपर्क यावरून उमेदवारी त्यांना निश्चित होईल असं संकेत मिळत आहेत. सामाजिक, राजकीय तसेच अनेक सुखदुःखात उदय पाटील यांचा हिरिरीनं सहभाग असतो. तर पक्ष अथवा नेत्याशी एकनिष्ठपणा हेच या निवडणुकीत त्यांच्या पत्त्यावर पडणार आहे. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत दीपाली वहिनी यांनी आपलं कार्य सुरू ठेवलंय. सामान्य महिलांमध्ये मिसळून त्यांना उद्योग व्यवसायासाठी प्रेरणा देणारे उपक्रम घेतात. तसेच हळदी कुंकू कार्यक्रम राबवले. अशा माध्यमातून दिपाली पाटील ही परिचित आहेत. त्यामुळे पाटील परिवारातून एक सदस्य जिल्हा परिषदेत जावे यासाठी अनेकांनी अंतर्गत प्रयत्न सुरू केल्याचं समजतंय.
अशाच अपडेटसाठी SP news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.